तर Nashikमध्ये Congress आणि मनसे या दोन पक्षांची युती झाली आहे. Nashikमध्ये स्थानिक ज्या निवडणुका आहेत त्या मनसे आणि Mahavikas Aghadi या सोबत लढणार आहे. पत्रकार परिषदेमध्ये आज तिथल्या स्थानिक नेत्यांनी एकत्र येऊन ही माहिती दिली. Nashik जिल्ह्यामधल्या सगळ्या निवडणुका सोबत लढू असा निर्धार तिथल्या स्थानिक नेत्यांनी केला आहे.
अखिल भारतीय Congress कमिटी असेल किंवा प्रदेश Congress कमिटी असेल, या दोघांचं उद्दिष्ट एकच आहे का भारतीय जनता पार्टीला हद्दपार करायचा. प्रदेशने आम्हाला निर्देश दिलेले आहे का स्थानिक पातळीवर तुमची परिस्थिती बघून तुम्ही निर्णय घ्या. जर आम्हाला या दोबा नावाच्या विरोधामध्ये, या पैशाच्या विरोधात जर आम्हाला लढायचं असेल तर आम्हाला मात्र एका छताखाली येणं भाग पड-, पडलेलं आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे. राहिला विषय निवडणुकीचा, नगरपालिका असेल, Zilla Parishad असेल, आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी चाचपणी करत आहोत. सगळे आम्ही एकत्र जात आहोत आणि स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आम्ही सगळे एकत्र मूठ बांधत आहोत आणि ही Mahavikas Aghadi ताकद आम्ही एकत्र ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
अण्णांनी जे सांगितलं, राहुलने जे सांगितलं, आम्ही तेच सांगतोय की आम्ही लोकसभा बरोबर लढलो, विधानसभा बरोबर लढलो, आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आम्ही बरोबर लढणार आहे, त्यासाठी आम्ही एकत्र आहे.